बुलढाणा जिल्ह्यातील शहापूर येथे उसने पैशाच्या वादातून झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या युवकाचा नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आरोपीस अटक करण्यात यावी या मागणीसाठी गावात तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त तैनात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातल्या शहापूर गावात पैशाच्या वादातून एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अजाबराव शिरसाट यांनी गावातीलच अनिल राम चौरे यांच्याकडून उसने पैसे घेतले होते. मात्र परतफेडीवरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि त्याचे पर्यवसान थेट जीवघेण्या हाणमारीत झाले. वाद इतका टोकाला गेला की अनिल राम चौरे यांनी अजाबराव शिरसाट यांच्या डोक्यात काठीने जोरदार वार केला. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले आणि त्यांना तात्काळ खामगावहून पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आलं. मात्र तिथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी अजाबराव यांच्या कुटुंबियांनी खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून ॲट्रॉसिटीसह विविध गंभीर कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी अनिल राम चौरे याला अटक करण्यात यावी या मागणीसाठी शहापूर गावात सध्या तणावाचे वातावरण आहे. गावात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा मोठा ताफा तैनात करण्यात आला आहे. स्थानिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून पोलीस प्रशासनाकडून शांतता राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आता या घटनेनंतर आरोपीवर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.